श्री रामगिरीजी यांनी शिर्डीला भेट देऊन श्री, श्री साईबाबाचे दर्शन घेतले यानंतर त्यांनी वाराणसी येथील घटनेसंदर्भात जाहीर निषेध व्यक्त करत यावेळी सांगितले की मंदिरातून मूर्ती काढणे योग्य नाही ते दुर्दैवी आहे हा एक कुठल्या तरी पडयंत्राचा भाग असला पाहिजे हे पडयंत्र शोधले पाहिजे असे सांगत साईबाबाचे देशविदेशात करोडो भक्त आहेत साईबाबा संत होते साधू संतांना जात धर्म नसते व संतांचे पूजन केले जाते साधू संत व हो ईश्वर एक आहेत त्यामुळे मंदिरातून मूर्ती काढण्या या कृत्याचा निषेध केला पाहिजे असे सरला बेटाचे तर श्री रामगिरीजी महाराज यांनी केले आहे नाही या गोष्टी चुकीच्या आहेत कारण सनातन संस्कृती आपला असं काही करायला सांगत नाही साईबाबा एक संत होते आणि आने, अनेक संतांच्या मूर्ती अनेक मंदिरांमध्ये बसवल्या जातात दुसरी महत्त्वाची गोष्ट गुरुला आपण परब्रह्माच्या स्थानावर मानतो गुरुर्ब्रह्मा गुरुर् गुरुर्देव महेश्वरा गुरु हो साक्षात परब्रह्म गुरुवे नमः मग गुरु जर साक्षात परब्रह्म आहे तर मग परब्रह्म म्हणून आणि गुरुची पूजा करण्याचा अधिकार हा शिष्याला असतो आणि म्हणून साईबाबांच्या मूर्ती मंदिरात बसवणं हे सनातनच्या विरोधात आहे असं काही नाही आहे संतांच्या मूर्ती आहेत वारकरी संप्रदायामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर आहेत तुकोबाऱ्यांचे मंदिर आहेत सर्व संतांचे मंदिरं आहेत अशा प्रकारे संतांचे मंदिरं असतात आणि ईश्वर आणि गुरु हे भिन्न नाही आहेत संत आणि भगवंत भिन्न नाही आहेत देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा माउजित ज्ञानेश्वर महाराजला पांडुरंगाचा अवतार मानलेला आहे आणि मग अशा प्रकारे सनातन धर्मामध्ये जे काही आलेलं आहे तेच या शिर्डीमध्ये चालतं दुसरी महत्वाची गोष्ट साईबाबांना एक मुसलमान ठरवण्याचा जो प्रयत्न केला जातो आता साईचरित्र जे मूळ ग्रंथ आहेत दाभोलकर रचित साई साईचरित्रामध्ये प्रत्यक्ष उल्लेख आहेत बाबा एक ओसाळ जागा होती मशीद त्या ठिकाणी होती तर राहत होते परंतु याचा अर्थ त्यावर ते मुसलमान ठरतात असं नाही आहेत साईचरित्राच्या सातव्या अध्यायामध्ये हा एक उल्लेख आहे मशिदीत जात्याचे दळणं मशिदीत घंटा शंख वादनं मशिदीत अग्निसंतर्पणं मुसलमान कैसे हे मग या ठिकाणी जात्याचं दळण दळलं जात होतं मशिदीमध्ये शंखानाद होत होता घंटानाद होतं घंटानाद शंखानाद हे सनातन संस्कृतीचं प्रतीक आहेत त्याचप्रमाणे अग्निसंतर्पण त्या ठिकाणी आजही ध्वनी चालू आहेत आजही प्रज्वलित आहे तो अग्निबाबांनी प्रज्वलित केलेला होता मग कुठल्याही प्रकारे इस्लाममध्ये प्रज्वलित केल्याचं विधान नाही आहेत कुठल्याही प्रकारे शंखानाद घंटानादाचं विधान त्या ठिकाणी नाही आहेत मशिदीत सदैव भजनं मशिदीत अन्न संतर्पण त्या ठिकाणी अन्नदान चालत होतं त्या ठिकाणी सदैव भजन चालत होतं मशिदीत पूजन मुसलमान कैसे हे असं वर्णन साई चरित्रामध्ये आहेत मग त्या ठिकाणी पूजन जे आहेत सुद्धा सना सनातन संस्कृतीची परंपरा आहेत म्हणावी जरी म्लेच्छ जाती ब्राह्मणोत्तम पूजनं करीते ब्राह्मण त्या ठिकाणी येऊन पूजन करीत होते अग्निहोत्री लोटांगणे घेते त्यागोनी स्फृती सोहळ्याची मग अग्निहोत्री ब्राह्मणसुद्धा त्यांच्या ठिकाणी लोटांगण घेत होते याचा अर्थ हा होतो कि की त्या ठिकाणी सनातन संस्कृतीस पाळल्या जात होती नेमकी काय कारण आहे कारण करणारे सनातन रक्षकवाले आहेत त्यांना माहिती आहे दीडशे वर्ष पूर्वी बाबा शिरी झाले मानवतेचा संदेश दिलेला हो आहे जाती धर्म त्यांनी शेवटपर्यंत भक्तांना आपण कोण आहोत आपण कोणत्या जातीच्या धर्माच्या आहात ते भक्तांना सांगितलं नाही मग असं असताना आजही जे कार्य आहे

ज्यावेळेला आद्य शंकराचार्यांनी त्यांच्या शिष्यांना एक प्रश्न विचारला होता कस्तोम शिशो कस्य कुतोशी गद्दा किन्नाम तेत्व कुतागतोसी हस्तामलकाला प्रश्न विचारला होता आद्य शंकराचार्यांनी तू कोण आहे तू कुठून आला आहे तुझं नाव काय आहे तू काय करतोस त्यावेळेला हस्तामलकांनी शंकराचार्यांना उत्तर दिलं होतं नाहम मनुष्यो न सदैव यक्षो न ब्राह्मण क्षत्रियवश्य क्षुद्राहा न ब्रह्मचारी न गृही वनस्तो भिक्षुर्न चहम निजबोध रुपा मग ब्राह्मण क्षेत्रे वैश्य क्षेत्र यापैकी मी कुणी नाही आहेत न ब्रह्मचारी न गुरीव नसतो तर मी निजबोध रूप आहे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ज्यावेळेला महात्म्याची स्थिती स्थित होते ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये देतात तरी आत्मसुखाची या गोडिया जो का सकळ विषया जयाचे ठाई इंद्रिया मानू नाही इंद्रियजन्य सुखदुःखाचा विचार त्या ठिकाणी नसतो त्या ठिकाणी जातीपंथाचा विचार नसतो आणि मग अशा प्रकारे एकतर साईबाबांना मुसलमान ठरवण्याचा जो प्रयत्न केला जात आहेत हा सुद्धा कुठल्या तरी षडयंत्राचा भाग असला पाहिजे आणि मंदिरामधून त्यांच्या मूर्त्या काढण्यात येत आहेत हे सुद्धा दुर्दैव आहेत अशा घटना घडू नये आणि हे जे कोणी काही करणारे असतील त्यांचा निश्चित उद्देश शुद्ध नाही आहे आणि ते शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि याच्या पाठीमागं कोणीतरी एखादी षडयंत्रधारी व्यक्ती असली पाहिजे तीसुद्धा आपण शोधावी कारण बाबांवर श्रद्धा असणारा जो करोडो समाज आहेत तो काही एवढा वेळा नाही आहेत एवढे लोक या ठिकाणी शिकलेले लोक येतात ते काही अंधश्रद्धाळू लोक नाही आहेत आणि संतांवर विश्वास सर्वांचा असावा बाबा हे संत होते आणि संतांना भगवान म्हणून पूजले जातं अनेक ठिकाणी पूजलं जातं म्हणून हे सनातन विरोधी नाही आहेत आणि म्हणून अशा प्रकारचे कृत्य आहेत या कृत्याचा आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी शिर्डी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा